चर्चा होती खुनाची, पण शवविच्छेदनात स्पष्ट झालं अंगावर पडली होती वीज. नवे पारगाव येथील घटना. वाठार वारणानगर राज्यमार्गावरील नवे पारगावच्या तालुका हातकणंगले हद्दीतील शिकलगार फर्निचर नजीकच्या सरनाईक व वारणा दूध संघाच्या रिकाम्या माळावर नितीन मानसिंग भोसले वय तीस, राहणार फडनाईक कॉलनी, वारणानगर, मूळ गाव मोहरे, तालुका पन्हाळा या युवकाचा मृतदेह आज सकाळी दहाच्या सुमारास निदर्शनास आला असून खून झाला असावा अशी चर्चा दिवसभर सुरू असताना वीज पडून नैसर्गिक मृत्यू झाल्याचे शवविच्छेदनात स्पष्ट झालं. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलिसात झाली आहे.
याबाबत पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नितीन मानसिंग भोसले हा पन्हाळा तालुक्यातील मोहोरे येथील रहिवासी होता. आज सकाळी नवे पारगाव येथे त्याचा पॅशन प्रो मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ सी पी सत्याऐंशी छत्तीस वरती मृतदेह मिळून आला. प्रथमदर्शनी त्याचा खून केला असावा अशी शंका आल्याने वडगाव पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांनी समांतर तपास करण्यास सुरुवात केली. तपासादरम्यान काही इसमांना ताब्यात देखील घेण्यात आलं. दरम्यान मयत नितीन भोसले यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नवे पारगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. डॉक्टर श्रीमती अश्वत्थी गावडे यांनी शवविच्छेदन केलं असता मयत नितीनच्या अंगावर वीज पडून त्याचा मृत्यू झाला असल्याचे शवविच्छेदनातून स्पष्ट झालं. मयत नितीनच्या अंगावर भाजल्याच्या तसेच फुफ्फुस देखील जळाल्याचं शवविच्छेदनातून दिसून आलं. त्यामुळे नितीनचा कोणी खून केला नसून त्याच्या अंगावर वीज पडून त्याचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितले. नितीन व त्याचे वडील निवृत्त जवान असून सध्या तो कुटुंबासह वारणानगर येथे वास्तव्यास होता. नितीन हा सोमवारी दिनांक तीस रोजी रात्री नऊच्या दरम्यान बाहेर भोजन करण्यास जातो असं सांगून तो बाहेर पडला. दरम्यान रात्री साडेदहा पासून त्याचा मोबाईल बंद झाला. घरच्यांकडून मोबाईलवरून शोध घेण्याचा प्रयत्न झाला. मंगळवारी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास शिकलगारच्या फर्निचर मॉलच्या बाजूच्या रानमाळावर नितीनचा मृतदेह निदर्शनास आला. पोलीस पाटील इंद्रजित पाटील यांनी वर्दी दिली. नितीनच्या मृतदेहातील उजवा पाय मोटरसायकल खाली व डावा पाय मोटरसायकलवर होता. समोरील अंगावरचे कपडे फाटलेले असून छातीच्या बाजूस हातावर जखमा दिसत होत्या. पण शवविच्छेदनानंतर वीज पडून नैसर्गिक मृत्यू झाल्याचे सिद्ध झाले. दरम्यान दिवसभरात फॉरेन्सिकचे सुदर्शन यांच्यासह त्यांचे पथक, एलसीबीचे पोलीस निरीक्षक कळमकर व पथक, जयसिंगपूर विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंकी, पेटगाव पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले, उपनिरीक्षक भरत पाटील, लक्ष्मण सरगर, खलील इनामदार यांच्यासह पोलीस ताफा तपासासाठी थांबून होता. शवविच्छेदनापर्यंत खून असल्याची चर्चा असल्याने त्याप्रमाणे तपास झाला. नितीन हा अमृतनगर येथील वॉकॉप्स मध्ये सिव्हिल विभागातील अभियंता होता. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. याबाबत अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास भोसले करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी शिवकुमार सोने, नवे पारगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.